नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार स्थापन होऊन आज एक वर्ष पूर्ण झाले आणि एक वर्ष पूर्ण होत असताना या राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकरी, मजूर, 18 पगड जाती धर्माच्या कल्याणकारी योजना राबवून सामान्य माणसाच्या उत्थानासाठी त्यांनी केलेले काम. देवाभाऊ आणि महायुतीचं सरकार म्हणून काम करत असताना मग उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असोत, माननीय एकनाथरावजी शिंदे असोत, या राज्यात विकासाच्या योजना असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, एका वर्षामध्ये या राज्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागलेत. खरं म्हणजे मागचा जर इतिहास पाहिला तर या राज्यात असं एकमेव सरकार आहे महायुतीचं की एका वर्षामध्ये या सरकारनं या राज्याला प्रगतीच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी खूप काही केलेलं आहे. शेतकऱ्यांच्यासाठी वीज मोफत असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, एवढंच नव्हे तर शेतकरी आर्थिक अतिवृष्टीच्या कचाट्यात सापडला तर माननीय देवाभाऊ मुख्यमंत्री यांनी 31,000 कोटीचं पॅकेज दिलं आहे. आणि आश्वासन द्यायचं नाही पण कृतीमध्ये करून दाखवायचं हा स्वभाव महायुतीचा आहे. मग लाडक्या बहिणीच्या पाठीमागं राहणार असेल, त्यांचे हप्ते वेळेवर असतील, या ठिकाणी लाडके भाऊ असतील आणि विरोधक कितीही आमच्या विरोधात ओरडत असले तरी आम्ही कृतीमधून, आम्ही भूमिकेमधून आणि आम्ही त्या दिशेने जात असल्याने सबका साथ सबका विकास हा संकल्प पुढे घेऊन जात असताना हे सरकार सामान्य जनतेचा हिताचा कारभार करते हे महाराष्ट्रातील जनतेनं पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर 100 नगरसेवक बिनविरोध निवडून येणं, 3 नगरपालिका नगराध्यक्षपद ताब्यात येऊन येणं, याचाच अर्थ एक वर्षाच्या कारकिर्दीचं प्रतिबिंब त्यात उमटणं होय.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.